हॅलो फ्रेंड्स, नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. सर्दी झाली आणि डोळ्यातून पाणी यायला लागलं राव. तर मयंक आजारी पडलेला आहे, त्याला सर्दी, उलटी, ताप हे चालू झालेले आहे. तर आता त्याला दवाखान्यात नेऊन आणते किंवा मग त्याला मेडिकलवरून गोळ्या औषधं तरी आणते. आणि मग
मम्मी, ऐक ना, आता मला सर्दीच होत नाहीये.
हो का, दवाखान्यात जायचं नावाने याला सर्दी गेली बघा. तर असू द्या, आपला एक थोडासा महत्त्वाचा विषय घेते. मग आम्हाला जायचं आहे स्वामींच्या केंद्रामध्ये, तुम्हाला पण घेऊन जाणार. आज आहे संडे ना, आम्ही दर संडेला कुठंतरी जात असतो, पण मला स्वामींच्या केंद्रात जायचं आहे. काय चाललं आहे माझ्या आयुष्यात मलाच काही कळना बाबा. एक दुःख गेलं का दुसरं दुःख हाजीर माझ्या मागं. तर त्यामुळे म्हणलं चला स्वामींचे दर्शन वगैरे पण घेऊन यावं आणि थोडंसं बरं वाटतंय तिथं गेल्यावर, असं मन प्रसन्न वाटतंय, शांती. तर आज लय ऊन तापत आहे, लय म्हणजे जबरदस्त ऊन तापत आहे. पाऊस नाही, अजिबात पाऊस नाही, आज लय ऊन तापत आहे. एवढ्या उन्हातानाचं कसं जावं बाबा. हे बा
मम्मी,
आहे का कसलं कडक ऊन तापते.
गाडीवर जायचं कशावर?
गाडीवर जायचं ना मग, का घोड्यावर जातो भाऊ? आहे ना आपली गाडी जिंदाबाद, आपली गाडी जिंदाबाद आहे ना.
पण आपल्याकडे घोडा आहेच नाही.
तर ते तसलं स्टिकर बघावं म्हणलं, पण आता पैसे नाहीत. ते स्टिकर कमी पडलेलं आहे, त्याचा एक पीस घेऊन जाऊन दुकानात दाखवून जर सेम टू सेम भेटला तर मग ते पूर्ण मधलं पण कवर होऊन जाईल, नाही तर नाही होणार, नाही भेटला तर नाही होणार. तर चला तुम्हाला एक गोष्ट सांगते मी. सर्दी झाली राव मला बी, मयंकमुळेच झाली वाटतं. तर काय झालं, आज आमची ना लाईटच नाही आहे, त्यामुळे वायफाय बी बंद आहे. ते मोबाईल चार्जिंगचा प्रॉब्लेम, ते काय म्हणतात त्याला, ते मोबाईल चार्जिंग करायचा पॉवर बँक, तर ते पॉवर बँकसुद्धा मी चार्जिंग करून न ठेवल्यामुळे प्रॉब्लेम झाला सगळा. लाईट गेली आहे, पाणी पण गेलेलं आहे, त्यामुळे धुणं भांडे आवरायचं काही विषयच नाही आहे. तर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची होती, ते सांगते आणि मग निघू. तर ती म्हणजे अशी की काल होता रक्षाबंधन. तर हे विषय मला घ्यायचा नव्हता, पण मी मोकळे नाही कोणाचा उगाच त्रास करून घ्यायला स्वतःला, आणि कोणी येईन मला त्रास देऊन जाईन आणि मी शांत बसणार असं नाही. जिथले तिथं रोखठोक उत्तर देऊन मोकळी होते हेच मला आवडतं. कारण काय ते मनामध्ये ठेवून गोष्टी स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा बोलून मोकळं झालेलं कधीही बरं असं मला वाटतं.
तर काल विषय काय झाला, काल रक्षाबंधन होती आणि दिवसभर काय नाही, पण संध्याकाळी मला फोन आला टकल्याचा. विषय घ्यायला नाही पाहिजे, मला मान्य आहे, मी सांगितलं आहे विषय घेणार नाही, पण जर पुढून स्वतःहून पुढचा व्यक्ती त्रास देत असेल ना, तर मग मी विषय घ्यायला मागं पुढं पाहणार नाही. कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे, कोणता जज मला सजा सुनावतो किंवा काय ना, तर ते मी बघून घेईल माझ्या पद्धतीने. मुळात तुम्हाला अधिकारच नाही आहे मला फोन करायचा, तरीसुद्धा मी म्हणलं ठीक आहे जाऊ दे, आपल्या मर्जीने. मी मागच्या वेळेस जेव्हा गेली होती ना उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये शिर्डीला गेली होती मी, तर मयंकला तिकडेच ठेवून आली आणि त्याच्यामध्ये म्हणजे गरज नव्हती तिकडे ठेवायची, पण मी म्हणलं जाऊ दे आपल्या मनाने बरं का, मी फक्त माझ्या मनाने विचार केला की जाऊ दे पोराला आई आणि बाप दोघांचं प्रेम भेटेल. मग याच्यात मी चुकली का? हां, मला असं वाटायला लागलं आहे आता चुकली म्हणून, खूप मोठी चूक केली, मला नव्हतं सोडून यायला पाहिजे. आणि मागच्या वेळेस पण भरपूर जण म्हणत होते की उगाच तू चूक केली, नव्हतं सोडून यायला पाहिजे, कारण ते लोक म्हणजे मुळात तो व्यवस्थित सांभाळू शकत नाही पोराला, व्यवस्थित त्याचं शिक्षण करू शकत नाही, सांभाळू शकत नाही, व्यवस्थित पाहिजे ते सगळ्या गोष्टी तो नाही पुरवू शकत. त्यामुळे मी त्याच्याकडे नाही ठेवलं, घेऊन आली. ठीक आहे, मग मी एवढाच विचार केला की ठीक आहे, तुम्हाला जेव्हा बोलायचं असेल पोराशी तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी नंबर अनब्लॉक वगैरे केला. मग मला काय वाटलं, हा फक्त पोरापुरता करेल, तर एखादा खरंच हा खरा बापाचा जिगर असताना याचा तुम्हाला सांगते, तर या व्यक्तीने रोज न चुकता फोन एक तरी केला असता किंवा हप्त्यातून तरी एक फोन केला असता. जोपर्यंत पोरगा म्हणत नाही पप्पाला फोन लावून दे, तोपर्यंत याचा स्वतःहून तर कधी फोन येत नाही, पण मी स्वतःहून फोन लावून देते. सांगा, म्हणजे याला अजिबात गरज नाही आहे, गरज तर मला पण नाही आहे, पण मला काय वाटलं जाऊ दे पोराला बोलायचं आहे ना म्हणून मी लावून देत होती. पण हा माणूस तर एवढा नीच नालायक निघाला, याला अशी नाही का जनाची नाही पण मनाची पण वाटत नाही, थोडीशी सुद्धा वाटत नाही की आपण पोरासाठी काहीच करत नाही. आणि राहिली गोष्ट 1000-500ची म्हणत असणार ना, तर ते कधीतरी दिलेले, जसं की बड्डेला कपडे घेऊन दिले किंवा केकसाठी पैसे पाठवले, हे खूप नॉर्मल गोष्ट आहे, ते तर मी पण करते. मी एवढं पोराचं पालनपोषण करते, त्याचा सांभाळ करते, त्याला लहानाचा मोठा करते, त्याला शिक्षण देते, त्याचं दुखलं सुखलं बघते, आणि एवढीशी गोष्ट तू केलं म्हणून का असं महान होऊन गेला का? मला हेच वाटतं, तुझा माझा काही संबंध नाही बाबा, हे लक्षात घे, कायदेशीर तुझा माझा काही संबंध नाही. डिवोर्स झालेला आहे, डिवोर्सचा अर्थ कळतं का? त्याच्यात एकामेकाशी बोलायचा काही संबंध नसतो. तरीही मी मन मोठा केला आणि पोरासाठी त्याला हे केलं की ठीक आहे बाबा बोलत जा पोराशी, व्हिडिओ कॉलवर बोलतो. बरं तुला बोलायचा अधिकार दिला, मग तू आजीला बोलतो का ना आत्याला बोलतो का ना भावाला बोलतो का ना बहिणीला बोलतो का? काय गरज आहे? अरे कोण कोणाचं नाही या जगामध्ये. आई आहे तर सगळं काही आहे, आई नाही तर काही नाही. आई बी नसेल ना, बापाचं सोडाच, पण आई जरी नसेल ना तर लेकरांचं आयुष्य कसं होतं ना हे मला माहिती आहे. बाप असून चालत नाही, मला पण बाप होता, मला माहिती आहे काय असतं. आई हे बापापेक्षाही महत्त्वाची असते. आई बाप गरजेचे असतात पण आई जास्त गरजेची असते, हे प्रत्येकाला कळत नाही. ज्याला आई नाही ना त्याला आईची किंमत कळते, समजलं? तर आता मी बोलली नसती, मला गरज पण नव्हती, पण एक रेकॉर्डिंग ऐकवते तुम्हाला. याच्यामध्ये माझं जर काही चुकलं असेल ना, तुला बाबा कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये जायचे, कुठं माझ्यावर गुन्हा दाखल करायचे, तू काही करू शकतो, चुकी तुझी आहे, तू होऊन मला फोन केला आणि मी होऊन तुला अजिबात बोललेली नाही, ठीक आहे. तर हा व्हिडिओ आहे मयंकच्या बापासाठी. गरज नव्हती पण त्यांनी जरा जास्त शहाणपणा केलेला आहे, त्यामुळे मी दाखवते.
ठीक आहे, तर आता ही रेकॉर्डिंग ऐका आणि मला सांगा मी कुठं चुकली. चुकली असेल तर ठीक आहे, बघू.
हॅलो.
हॅलो, काय करता?
मम्मीकडे दे रे.
घ्या मम्मी.
तुला एक तो मॅसेज पाठवलाय पाय बरं. ते तू देऊन गेले असते. आता हे 10,000 रुपये म्हणताय पासिंगला परत.
कशाचं?
पाय बरं, तुला ते मॅसेज पाठवला, काय मॅसेज येले
कशावर पाठवला?
व्हॉट्सअपवर.
न्यू रजिस्ट्रेशन म्हणते. एवढं कुठं ना करत तर त्यांच्यावर केस टाका ना मग.
मग
त्यांना म्हणा त्या होंडाच्या मालकाला धरायचं, त्याला म्हणा तुमच्यावर केस टाकणार आहे मी, तुम्हाला जर नसल पासिंग करता येत तर गाडी तर इथं पेटवेन, पण केस तर नक्की टाकणार. मग तुम्ही सहकार्य, तुमच्या इथून गाडी घेतली मग तुम्ही सहकार्य करायला पाहिजे म्हणा पासिंगसाठी. त्यांचे कॉन्टॅक्ट असतात त्या RTO वाल्यासोबत.
अरे तो मला काय म्हणे, 200 1900 रुपये पॅनल्टी पडली म्हणे तुम्हाला पासिंगला. मी ते 1900 रुपये भरून आलो. हां, आणि आता म्हणलं आता आज मॅसेज आला आहे, काय काय ते काय माहीत.
तुम्ही तर म्हणले त्या दिवशी झाली पासिंग, नंबर आला.
अगं तो म्हणे मला नंबर येईन म्हणे तुला आज. हा.
काय करायचं? ते एकच मार्ग आहे आता, कोर्टात जायचं, सांगायचं सगळं असं असं आहे, एक केस टाकायची, 4-6 महिने जातील, पण मग एक केस टाकायची, असं असं वाद होते आमचे, अशी अशी गाडी घरात बांधून ठेवली होती, तर ते पेपर वगैरे दाखवले डिवोर्सचे, तर मग ते एक नोटीस भेटेल, ती नोटीस घेऊन पासिंग होऊन जाईल.
हा, मग ते वकिलाला पाच भरावं लागतं, तेच चक्रा मारायचे का?
हा, मग आता पर्याय नाही, तेच करावं लागणार आहे.
जाऊ दे तिच्या आईच्या गाडी, ते गाडी फेकूनच देतो. ते तुला नाही म्हणलो तेव्हा देत होता चांगले, तर तुम्ही आमच्या
माझ्यावर खवळू नका, तुमची चुकी आहे, माझी काहीच चुकी नाही त्यात.
तुला तेव्हाच पैसे देत होतं.
तुम्हाला डिवोर्सच्या वेळेस आली तर तुम्ही काय म्हणले, नाही नाही मला नाही पाहिजे.
जाय ठेव.
आता मला एक गोष्ट सांगा, माझं काय चुकलं? मी तर व्यवस्थितच सांगते ना गाडी कशा पद्धतीने पासिंग होईल. आणि मुळात त्या व्यक्तीला अधिकारच नाही मला बोलायचा, कारण ज्या वेळेस आता या गोष्टीला माधुरीताईसुद्धा गवाही आहेत या गोष्टीला, की ज्यावेळेस आम्ही डिवोर्स घ्यायला गेलो होतो त्यावेळेस ताईने स्वतः बोलले होते की गाडीचं काय असेल तो नियोजन लावून टाका, तुम्हालाही त्रास नको आम्हालाही त्रास नको. तर हा काय बोलला होता, गाडी शोरूमला नेऊन लाव, नाही तर तिकडं पेट्रोल टाकून धडकव, आम्हाला घेणं देणं नाही, मला गाडी पाहिजेच नाही. नंतर त्यांनी गाडी मागितली. का असं केलं? आता त्याच्यात माझी चुकी आहे का? माझे पैसे दिले असते मी गाडी दिली असती, मला काय हौस आली होती का गाडी माझ्या जवळ ठेवायची? माझे पैसे दिले असते, तुला माहिती आहे ना, मी माझे पैसे दिल्यानंतर लगेच गाडी काढली दुसरी, मग काय गरज होती हे सगळं? म्हणजे मला बोलायचा काही संबंध नाही आहे तुझा, सरळ भाषेमध्ये सांगायचं म्हणलं तर.
तर ही रेकॉर्डिंग झाली. याच्यावरून तुम्हाला असं वाटत नाही का मित्रांनो, मला एक गोष्ट सांगा की हे दुसऱ्याची बोलीभाषा बोलतो, दुसऱ्यांनी शिकवल्यासारखं बोलतो. आता जा ना बाबा त्या बहिणींकडे जा, ज्या तुझ्या यूट्यूबच्या बहिणी आहेत ना, ज्यांनी तुला शिकवलं होतं की तिला गाडी काय गाडी घेऊ नको, पैसे तिला देऊ नको, गाडी तिच्याकडेच राहू दे, ती अडकन, तुझं काही जाणार नाही. ज्या लोकांनी तुला शहाणपणा शिकवलं होतं ना, तर त्या लोकांकडे जायचं आणि त्यांना म्हणायचं आता माझी गाडी पासिंग करून द्या, नाही तर माझ्या गाडी पासिंगला एवढे एवढे पैसे लागते द्या आता तुम्ही. मागायचं ना तुझ्या बहिणीला, हे आहेत ना यूट्यूबवरच्या बहिणी आहेत 2-3, ती फावडी ती, त्यांना मागायचे पैसे, त्यांच्याकडून करून घ्यायची पासिंग गाडी. मला कॉन्टॅक्ट करून त्रास देण्याचा काही संबंध नाही आहे, ठीक आहे. आणि अजून एक त्या दिवशी काय झालं होतं, हा माणूस तुम्हाला लय साधा भोळा गरीब सिंपल दिसत असेल, याची बोलण्याची पद्धत. मी त्या दिवशी फोन केला, कशाला म्हणलं, कशाला फोन केला होता, हां गाडी पासिंग झाली का म्हणून मी फोन केला होता. आणि मी त्याला आयडिया देणार होती की गाडी कशा पद्धतीने पासिंग करायची. तर असंच म्हणजे बोलता बोलता आहे ना नॉर्मली बोलणं झालं. तर मला म्हणतो मी लय खुश आहे. म्हणलं काय झालं, तर म्हणे काय दसऱ्याच्या दिवशी माझा बर्थडे येतोय. तर मी हसून, जसं तो हसत होता तसं मी हसून बोलली, रावण मेला म्हणून तू पैदा झाला, म्हणजे तुम्हीच म्हणली. पण आता मला या माणसाची इज्जतसुद्धा करू वाटत नाही. मी स्त्री असून एवढ्या खंबीरपणे माझ्या मुलाचा सांभाळ करते आणि हा माणूस असून यांनी बांगड्या भरलेल्या आहेत. हा बायकोसाठी, आपल्या आईसाठी करू शकतो, आपल्या बहिणीसाठी करू शकतो, वहिनीसाठी करू शकतो, भावाच्या लेकरांसाठी करू शकतो, बहिणीच्या लेकरांसाठी करू शकतो, पण हा स्वतःच्या लेकरासाठी काडी मात्र खर्च करू शकत नाही. हा का माणूस आहे का? माणूस म्हणण्याचा लायकीच आहे का? त्यामुळे हे असली दलिंद्री मी आयुष्यातून काढून टाकली. हा बाप म्हणण्याच्या लायकीचाच नाही. हां, तर एक अजून रेकॉर्डिंग ऐकवते मी तुम्हाला. त्या रेकॉर्डिंगमधून मला सांगा, माझं चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता.
हॅलो,
हां.
झाली का गाडी पासिंग?
नाही ना. अरे एक डोसा आहे ना. वडा. अरे वडा नाही केला.
मी सांगू का कशी करायची?
हां.
हॅलो,
बोल ना, जायचं आहे का?
मी सांगू का?
हां बोल ना.
मग मला कमिशन द्यावं लागेल.
कायला कमिशन झाला ना माझं काम.
झालं का? मग
आज जायचं ना, लेटर आणलं ना.
हां, मग कसं काय म्हणता झालं नाही?
आज जायचं. अरे नाही झालं ते आता काय काल लेटर आणलं ते पोलीस स्टेशनहून.
काय करायचं, डिवोर्स पेपर दाखवायचे वकिलाला.
हां हां.
वकिलाला म्हणायचं आमचे असे असे भांडणं चालू होते, आमचं ते गाडी घेतली त्यावेळेस कोणाकडे राहणार हे हे असं काही ठरलेलं नव्हतं, पैसे तिने गुंतवले पण गाडी माझ्या नावावर होती. हे सगळे.
मी त्याला व्यवस्थितच समजून सांगत होती. पूर्ण रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकू शकत नाही, कारण पूर्ण रेकॉर्डिंग आहे 15 मिनिटाची. तर 15 मिनटं बोलणं झालं होतं. याच्यामधून तो भाग मी शोधून इथं व्हिडिओमध्ये लावूनच देईल की तो मला कसल्या शिव्या देत होता त्या दिवशी. तर मी त्याला प्रेमातच सांगत होती की गाडी कशा पद्धतीने पासिंग होईल, तर तो काय म्हणला, गाडी माझी पासिंग झाली, नंबर येणार आहे. मग परत फोन करून मला त्रास देण्याचा काय संबंध? म्हणजे मी काहीतरी गाईड करते की चांगलं सांगते की अशा पद्धतीने होईल, तशा पद्धतीने होईल, तर तू माझ्या डोक्यावर बसतो बाबा.
आता नाही, आता गणपती तिच्यात ऑफर राहते ना.
दसऱ्या दिवशी बड्डे आहे ना आपला.
दसऱ्याच्या दिवशी?
हा.
बापा, रावणचा अंतिम दिन तुमचं प्रकट दिन,
<laughs> हा मग
म्हणून तर तुम्हाला रावण म्हणतात ना.
तुझ्या
<laughs>
उंदऱ्या गांडीचे.
मग बघा बरं, रावण मेला तेव्हा तुम्ही पैदा हा? रावण मेला तेव्हा तुम्ही पैदा झाले. रावणाचे भाऊ. मग शिव्या देतात काय?
मग देईन ना, कोण देणार नाही?
हा,
देईन.
कशामुळं?
देईन.
कशामुळं?
देईन.
तुमच्या शिव्या ऐकून घ्यायला रिकामे बसले आम्ही.
देईन. हा
जेवढ्या शिव्या देतात तेवढे पैसे देत जा, भलं होईन तुमचं.
हा का?
मग
मला मला पाठवून दे ना तुझा जुना मोबाईल.
जुना कुठे? हा बी तर नवीनच आहे ना.
मग दे पाठवून गरीबाला.
जाऊ द्या, एकामध्ये मयंकचं चॅनल इंस्टाग्राम चालतो, एकामध्ये माझा चॅनल चालतो.
मॅडम दादा गरीबाला पाठवून दे.
भरा मग हप्ते भरा.
काय मला भेटत ना असं.
द्या ना मग 30,000 रुपये.
मी हे गेल नाही का बजाज फायनान्स.
नवीन मोबाईल देते.
बजाज फायनान्सवर भेटत ना मला.
भेटन ना मग, हप्ते भरावं लागेल ना. 3,000 रुपये हप्ता.
बरोबर. मग काय आला
मग
आपण लहान घेऊ.
लहान घेतलं तरी तेवढाच हप्ता येतो 4-6 महिन्याचा.
मोठा काय वापरायचा आपल्याला, मोठा नाही वापरता येत ना.
काय वापर बापा.
बटनावाला घेऊ ना हप्त्यावर आपण.
हे जमणार नाही, ठीक आहे. आतापर्यंत माझं चुकलं की मी तुला पोराला बोलू देत होती, भेटायचं पण मी ठरवलं होतं, ते पण माझं मन आहे वैयक्तिक. कोर्टातून मला असा कोणताही आदेश नाही आहे की बापाला पोराला भेटू द्या किंवा असं काही, ठीक आहे, बोलू द्या वगैरे. तर तो 18 वर्षाचा नंतरचा विषय, त्याला बी कळून मोठा झाल्यावर की आपला सांभाळ, आपला पालनपोषण, आपलं शिक्षण, आपलं सगळं काही कोणी केलेलं आहे. तो तुझ्याकडे येत बी नसतो आणि तुला हुंगत बी नसतो. मी कितीही चांगली असली, मी कितीही वाईट असली, माझा मुलगा माझ्याकडेच राहणार आहे. आता मला सांगा, हा आता तुम्ही लोक काही काही म्हणणार की बरोबर आहे ना, तू परपुरुषासोबत निघून गेली, मग कसं काय तो पोराला जीव लावल. अरे हे याला सपोर्ट करणारे किंवा याच्या बाजूने बोलणारे सुद्धा लोक आहेत ना, असे नालायक आहेत, नालायक. कारण मला सांगा, ज्यावेळेस पोरगं माझ्याजवळ नव्हतं 7-8 महिने, त्यावेळेस मी या पुण्यावरून दर 15 दिवसाला जायची आणि पोराला खर्च करायची. मग मी पण तसंच विचार करायला पाहिजे, जाऊ दे त्याचा पोरगा, त्यांनी सांभाळावा, सोडून द्यावा, मी का खर्च करू, मी का भेटायला जाऊ. मला सांगा, एक तरी वेळेस भेटायला आला का एवढ्या वर्षातून? डिवोर्स झाला ना, वर्षातून एक तरी वेळेस मी स्वतः घेऊन गेली पोराला भेटायला, मला दया आली म्हणून. तो स्वतःहून आला का? त्याचा स्वतःहून फोन आला का मी पोराला भेटायला येतो म्हणून? हां, त्याला काम आहेत, मी काय मोकळी आहे का? म्हणजे काहीतरी उगच. जे लोक याच्या बाजूने बोलतात ना, ते लोकसुद्धा याच्यासारखे नालायक आहेत. खरं म्हणायचं ना तर हा बाप म्हणण्याचा लायकीचा नाही आहे, कारण बापाचा काळीज काय असतो ना हे आम्हाला माहिती आहे, ठीक आहे. त्यामुळे नको शिकवू. माझ्याकडं मी माझ्यामध्ये जेवढी क्षमता आहे ना तेवढं मी करणार आहे. मी आईचं पण प्रेम देणार आहे आणि बापाचं पण प्रेम देणार आहे. मी बापाचाही अधिकार त्याच्यावर गाजवते आणि आईचाही गाजवते. त्यामुळं माझा पोरगा आहे ना, तुला म्हणजे त्याला गरजच नाही आहे तुझ्या प्रेमाची, ठीक आहे, कारण तुझं प्रेम नाहीच आहे. बाप बाप असतो आणि बापाचं प्रेम कसं असतं हे अख्ख्या जगाला माहिती आहे. आणि तुझ्यासारखा बाप असेल ना तर कोणाला बाप नसलेला बरं. असा बाप आहे ना जन्म देताच मरून जावा, लायकीचा नाही बाप म्हणण्याच्या. तर माझी जर चुकी असेल तर ठीक आहे, कमेंटमध्ये वका, मला काही घेणं देणं नाही. पण मी ओपन वॉर्निंग देते या व्यक्तीला, अजिबात मला कॉन्टॅक्ट करायचं नाही, पोराशी भेटायचं बोलायचं तर दूरचाच संबंध राहिला. अजिबात प्रयत्न करायचे नाही पोराशी बोलायचं भेटायचं सुद्धा, अधिकार नाही तुला कायद्यामध्ये. तू बाप म्हणण्याचा लायकीचा नाही आहेस, मूर्ख. दुसऱ्याच्या सांगण्यावरून स्वतःचा संसार मोडलेला आहे, दुसऱ्याच्या सांगण्यावरून सगळं काही तू केलेलं आहेस, ठीक आहे. तुला आई बहीण प्यारी होती ना तर त्या आई बहिणीच्या पदराला बांधून राहा. आता मला काही त्रास द्यायचा नाही, कायदेशीर तुझा माझा डिवोर्स झालेला आहे, बाकी तुझं तिकडं काशी करायची, इकडं आम्हाला काही सांगायचं नाही. आणि तुला अजून सांगते, जेवढा तू मला या 4 वर्षामध्ये त्रास दिलेला आहेस ना 2016पासून 20पर्यंत, तर तो सगळा त्रास आता तुझा बाहेर निघतोय. कसा? याला म्हणतात कर्म, याला म्हणतात कर्माची फळं. जसं तुझ्या आईनी बहिणीनी तुझ्या सगळ्या फॅमिलीने मिळून जसं तू त्यांच्यासोबत सामील होतास, जेवढा मला त्रास दिला आहे ना तुम्ही लोकांनी, त्याचे हे फळ आहेत. जे तू 5-6 लाख रुपये कर्जात डुबलायस ना, हा एक फळ आहे जो स्वतःचा पोरगा असून त्याच्यावर खर्च नाही करू शकत, पण बाहेरच्या बायांवर तू खर्च करतो. आणि जी बाई तू ठेवलेली आहे ना, आत्ता मी पोराला याच्याकडे सोडलं होतं तेव्हा पोराने मला काय काय सांगितलंय, ही गोष्ट मी जर सांगितली ना तर तुझी कशातच राहणार नाही, तुला तो मालक बी कामावर ठेवणार नाही. त्यामुळे जरा लायकीत राहायचं. मला एवढ्या खाजगी गोष्टी कोणाच्या तुला अधिकार आहे, डिवोर्स झालेला आहे, तू बाया ठेव, लग्न कर, 4 लग्न कर, काही कर, तुला सगळा अधिकार आहे. मला कोणाची खाजगी गोष्ट इकडं व्हायरल करण्याचं काही म्हणजे शौक पण नाही, गरज पण नाही आणि तेवढा अधिकार पण नाही मला. कशाला कोणाच्या खाजगी गोष्टी हे करायच्या. पण मी एक माझ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला, तुला जर घेता येत असेल तर घे बाबा, नाहीतर सोडून दे, पण मला काही त्रास देऊ नको, तुझा माझ्यावर कसलाही अधिकार नाही, ठीक आहे. हा काय काळा तोंड करतो, काय काय चाललेलं आहे याचे कारनामे तिकडं मला सगळं माहिती आहे, तरीसुद्धा मला काही घेणं देणं नाही ना. आणि त्या दिवशी याला एवढी पण लाज नाही वाटली की मला फोन करून बोलतो, भेटला का पोरगा, जुळला का लग्न, कुठे आहे, कसं आहे, काय, म्हणजे किती किती तो बेशरमपणा म्हणावा, काय म्हणावा याला. याचा माझा काही संबंध आहे का? कायदेशीर घेतला आहे ना मी डिवोर्स, मग पोरापुरता पण याचा संबंध नाही, कारण तसं लिहून दिलेलं आहे, ठीक आहे. त्यामुळे मला कॉन्टॅक्ट करू नको, तुझं कर, तुला हे कर्माची फळं आहेत आणि ती भुगत असं समज, कारण तू 4 वर्ष मला भरपूर त्रास दिलेला आहे आणि मला म्हणजे एवढं असं नको नको करून टाकलं होतं ना याने, त्याची सजा आहे. तू पोरामागं खर्च नाही केला ना तर तुझे 5-6 लाख रुपये कर्जामध्ये डुबलास. बाकी तू ते गाडीसाठी मला तरसवलास ना, माझे पैसे देत नव्हतास, त्यामुळे तुला आता गाडीसाठी प्रॉब्लेम येतो. तर यालाच म्हणतात कर्म, आणि हे कर्माचे फळं तुला अजून खूप भुगतायचे आहेत. हे तर सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे, समजलं? तर चला मित्रांनो, मला असं वाटतं व्हिडिओ खूप मोठा झालेला असेल. तर आता आम्ही जातोय स्वामींच्या केंद्रामध्ये दर्शनाला आणि तिकडून म्हणजे तो व्हिडिओ दुसरा होईल. या व्हिडिओमध्ये मला फक्त याला एवढंच सांगायचं होतं की तू बाप म्हणण्याचा लायकीचा नाही, तू अजिबात आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं नाही, ब्लॉक करून ठेवलं आहे सगळीकडून. आणि जर मला आता कॉन्टॅक्ट आला ना पोरासाठी, बोलायसाठी, भेटायसाठी किंवा कोणत्याही गोष्टीसाठी, तर आता तर हमखास मी पोलीस चौकीमध्ये जाणार आणि तुझी कंप्लेंट करून टाकणार, ठीक आहे. तुला काय वाटतंय ते कर. आणि तुला आता काही प्रॉब्लेम येत असेल ना तर आता त्या यूट्यूबच्या बहिणींकडे जायचं ज्यांनी तुला वेळेवर ज्ञान दिला होता, तू त्यांच्या इशाऱ्यावर नाचत होतास ना, त्यांच्याकडे जायचं आता, माझ्याकडे नाही. ठीक आहे. तर चला मग मित्रांनो, माझं काही चुकत असेल तर मला माफ करा, पण हा जो माणूस आहे ना तो माझा पोराचा बाप म्हणण्याचा लायकीचा नाही. त्यामुळे याला मी बोलू देऊ शकत नाही, भेटूही देऊ शकत नाही. तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये बोलू शकता. बाकी व्हिडिओचा कोणालाही वाईट वाटला असेल तर सॉरी, पण हेच रियालिटी आहे. मी बाई असून सगळं करू शकते, मग हा माणूस असून स्वतःच्या पोरासाठी का नाही काही करू शकत? यांनी रुपयासुद्धा, मी माझा पण रुपया नाही घेतला नुकसान भरपाई आणि पोराचं पण नाही घेतलं. याला किती लाज वाटायला पाहिजे, विचार करा. थू आहे तुझ्या जिंदगीवर. ठीक आहे, कॉन्टॅक्ट करायचं नाही.